नमस्कार, healthplustaste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात Allergy chi सर्दी आहे ती कायमस्वरूपी घालवण्यासाठी घरगुती उपाय. Allergy chi सर्दी झाल्यावर ते आपण मेडिकलमधून टॅबलेट्स आणतो, त्यांनी सर्दी जाती पण एक दोन दिवसानंतर परत रिपीट येते, म्हणजे त्याचा परमनंट इलाज होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा परमनंट इलाज बघूयात. तर Allergy chi सर्दी असणाऱ्या माणसांना खूप जास्त प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. म्हणजे सकाळी उठलं की उठल्यापासून सतत शिंका येणं, नाकातून पाणी वाहणं, डोळे पाणीदार होणं आणि नाक सतत चोळू वाटणं, घशात खवखवणं, सर्व प्रॉब्लेम्स त्यांना सकाळी उठल्यापासून सुरू होतात. ते बारा एक वाजेपर्यंत हा प्रॉब्लेम त्यांना फेस करावा लागतो. परत तेच रिपिटेशन दुसऱ्या दिवशी किंवा आठवड्यातून तीन ते चार वेळा त्यांना हा प्रॉब्लेम फेस करावा लागतो. तर आज एकदम अगदी सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, पण तो खूप इफेक्टिव्ह आहे. तर पाणी कोमट करा, एक अर्धा कप पाणी पाहिजे, जास्त पण नको. अर्धा कप पाणी कोमट करायचं, कडक करायचं नाही, उकळून घ्यायचं नाही, जस्ट कोमट करायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा गूळ टाकायचा. गुळाचे खूप सारे आयुर्वेदिक फायदे आहेत. गूळ हा अँटीऑक्सिडंट आहे, त्याचबरोबर शरीराची इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतो, पण तो प्रॉपर नॅचरल गूळ पाहिजे, केमिकल विरहित. ज्या लोकांना अस्थमाचा त्रास आहे तर त्यांचा अस्थमाचा त्रास देखील गुळाच्या सेवनाने कमी होतो. म्हणजे जो म्युकस असतो, म्हणजे जो बडका असतो, तो बडका क्लिअर करण्याचं काम गूळ करतो. त्याचबरोबर आपल्या रिस्पिरेशन म्हणजेच श्वसनाच्या संबंधित जे काही प्रॉब्लेम्स असतील ते कव्हर करण्याचं काम गूळ करतो. आणि दुसरा घटक ते म्हणजे अर्धा चमचा हळद पाहिजे, म्हणजे सपाट अर्धा चमचा असं खूप जास्त नाही प्रमाणामध्ये घ्यायची, सपाट अर्धा चमचा होईल एवढी हळद घ्यायची. हळद अँटी इन्फ्लॅमेटरी आहे, त्याचबरोबर हळद अँटीऑक्सिडंटसुद्धा आहे. हळदीमध्ये असणारे जे कुर्क्युमिन आहे त्याचे खूप सारे फायदे आहेत, म्हणजे हार्टसाठी आहेत, अल्झायमरमध्ये हळद घेऊ शकतात, कॅन्सरमध्ये घेऊ शकतात, आपल्या डायजेस्टिव्ह हेल्थ सुधारण्यासाठी हळद घेऊ शकतात, म्हणजे खूप सारे बेनिफिट्स आहेत हळदीचे. तर अर्धा कप कोमट पाण्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा गूळ आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये म्हणजेच अर्धा चमचा सपाट अर्धा चमचा हळद घ्यायची, दोन्ही चांगले एकजीव करायचं, मिक्स करायचं आणि रात्री झोपताना अर्धा तास, झोपण्याच्या अगोदर अर्धा तास हे मिश्रण प्यायचं. आता ह्याचबरोबर तुम्हाला ॲडिशनमध्ये अजून एक उपाय करायचा आहे, ते म्हणजे षडबिंदू तेल, डाबर षडबिंदू तेल कोणत्याही मेडिकलमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. नसेल अवेलेबल झालं तर मेडिकलवाल्यांना सांगा, ते तुम्हाला अवेलेबल करून देतील. तर जे डाबरचं षडबिंदू तेल आहे ते नाकाचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्या सर्व प्रॉब्लेम्ससाठी ते वापरलं जातं. जसं की सायनोसायटिस आहे किंवा हे जे षडबिंदू तेल आहे याचे खूप सारे फायदे आहेत. आता ते जर सांगायचे म्हणले तर व्हिडिओ खूप मोठा बनेल, त्यापेक्षा स्पेसिफिक जेवढी लागते तेवढी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी याची सांगते. तर जसं की आपल्याला सर्दी झाल्यावरती आपण नाकामध्ये ड्रॉप सोडतो, अगदी त्याप्रमाणे दोन थेंब दोन्ही नाकपुडीमध्ये या षडबिंदू तेलाचे सोडायचे रात्री झोपण्याच्या अर्धा तास अगोदर. म्हणजे हे कोमट पाणी आणि हे षडबिंदू तेल याचा उपाय आपल्याला सलग पंधरा दिवस करायचा आहे.
हे जर तुम्ही सलग पंधरा दिवस केलं तर तुमची Allergy chi सर्दी अगदी मुळापासून कमी होईल, म्हणजे तुम्हाला इथून पुढे त्याचा त्रास होणार नाही. हे जे डाबरचं षडबिंदू तेल आहे ते ब्याऐंशी रुपयाच्या आसपास त्याची काहीतरी एम आर पी असेल, खूप जास्त कॉस्टली नाही. पंचवीस एम एलची बॉटल मिळते याची. तर हा उपाय करू कोण शकतं, तर जे दहा वर्षाच्या पुढील मुलं आहेत त्यांच्यापासून ते आपण सर्व अगदी वृद्धांपर्यंत हा उपाय करू शकतो. पूर्णपणे सेफ आहे, आयुर्वेदिक आहे, कोणताही साईड इफेक्ट नाही. बिनधास्तपणे तुम्ही हा उपाय करू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, ज्यांना Allergy chi सर्दी आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.